माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश. कृष्ण पवार, भाऊसाहेब गवते, विजय गवते, दिलीप भिसे, शिवाजी गवते, शेषराव डोके, अविनाश बोर्डे, किशोर नाडे, आत्माराम डोके, माजी ग्रामपंचायत सदस्य व बूथ प्रमुख अनिल पवार, आबाराव साळवे, नितीन साळवे, भास्कर शिनवणकर, यशपाल भिसे, विकास वाघ आदीसह इतर कार्यकर्त्यांनी भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नेतृत्व माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष नितीन पाटील शिवणकर, इसरार खां पठाण, शिवसेना ठाकरे गटाचे माधव पाटील डोखे, बूथ प्रमुख रफिक शेठ, शाखा अध्यक्ष फारुख शेठ, शेषराव बापू डोके, सचिन अवकाळे, पुंजाराम साबळे, अनुर गवांडे, शंकर बुजाडे, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.